होय, मी परिवर्तन घडवण्यासाठी कुटुंबातून बाहेर पडलोय. ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेऊन तुतारीकडून उमेदवारीची मागणी केल्याची भूमिका स्पष्ट करत धनराज शिंदे यांनी काका बबनराव शिंदे यांच्या विरोधात बंडखोरी करत वेगळी राजकीय वाट धरली आहे. धनराज शिंदे यांनी बंडखोरी जाहीर करत माढा विधानसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत. धनराज शिंदेंनी मानेगाव तालुका माढा येथे शुक्रवारी झालेल्या जाहीर सभेत हे संकेत दिलेत. काका पुतण्याचा राजकीय अध्याय आता माढा विधानसभेच्या राजकीय मैदानात पाहायला मिळणार असून आमदार बबनराव शिंदेंच्या कुटुंबात येत्या काळात राजकीय संघर्ष पाहायला मिळणार आहे. आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात पुतण्यानं दंड थोपटलेत. धनराज शिंदे यांनी आजच्या मानेगावच्या जाहीर सभेत विधानसभा निवडणूक लढवण्याबाबतची घोषणा केली. मागच्या महिन्यामध्ये बबनराव शिंदे आणि त्यांचे पुत्र जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेतली होती. त्यामुळे ते पुन्हा शरद पवार गटामध्ये घर वापसी करणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. आमदार शिंदे यांचे सख्खे धाकटे बंधू रमेश शिंदे व त्यांचे पुत्र धनराज शिंदे यांनी देखील शरद पवारांची भेट घेतली होती. तसेच खासदार सुप्रिया सुळे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, राजेंद्र पवार यांच्या भेटींच्या सत्रामुळे शिंदे कुटुंबात राजकीय संघर्ष निर्माण होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत होती. अखेर आज धनराज शिंदेंनी राजकीय बंड जाहीर केले. जाहीर सभेप्रसंगी मानेगावसह माढा मतदारसंघातील कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
चा मेळावा घेतलेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा आहे असं आपलं बोलण्यात आले. काय आपली भूमिका आहे, कुठल्या पक्षाकडून आपण निवडणूक लढवणार आहोत आणि कोणाच्या विरोधात ही निवडणूक आहे?
निवडणूक लढणार?
ही निवडणूक असणारे भाजप सरकारच्या विरोधात, ईडीच्या विरोधात, ह्या सगळ्या मंडळींनी आपल्याला, मराठा समाजाला, ह्या सगळ्या मंडळींनी आजपर्यंत आपल्याला झुलवत ठेवलं. समाजहिताची कामं आज तुम्ही बघताय तर फारशी दिसत नाहीत का, तर ही सगळी कारखानदारं आपापल्या संस्था वाचवायसाठी राजकीय कसेही निर्णय घेत आहेत आणि त्याच्यामुळं खरं तर सहकार क्षेत्राची आणि ह्या राज्याची वा व्यवस्था बिघडलेली दिसून येते.
माढा विधानसभेची निवडणूक तुम्ही लढणार आहात का? लढणार असाल तर कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात?
आम्ही तुतारीकडून इच्छुक आहे. साहेबांना आम्ही मागणी केलेली आहे आणि साहेब निश्चितच सकारात्मक साहेब आहेत.
समोर विद्यमान आमदार बबनराव शिंदे असतील किंवा त्यांचे पुत्र रणजित शिंदे असतील, यांचं आव्हान असणार आहे.
कोणी का असा
कुटुंबातली व्यक्ती असली तरी आपण बंड करणार आहात का?
आमच्यासाठी तर सध्या बबनदादांनी तर जाहीर केलंय की ते राजना संन्यास घेतायत, राजकीय संन्यास घेतायत. त्याच्यामुळं पुढून उमेदवार सध्या रणजित शिंदे त्यांचे पुत्र आहेत आणि त्याच्यामुळे कुणी का असताना आम्हाला सामोरं जावंच लागणार आहे. साहेबांनी एकदा तिकीट दिलं तर.
पवार साहेबांनी जर अन्य कुणाला उमेदवारी दिलं तर तुम्ही त्या पवार साहेबांना दिलेल्या उमेदवाराचा प्रचार करणार का?
उमेदवारी कोण देते हे आमच्या तालुक्यातली मंडळी ठरवल, जनता ठरवल. जर कारखानदार उमेदवार असेल तर आम्ही विरोध करणार आहोत. इतर सर्वसामान्य सर्व सर्वसमावेशक जर माणूस असेल तर निश्चित आम्ही त्याच्यासाठी देखील काम करू.
तुमची उमेदवारी असणार आहे का कायम?
निश्चितच ना, जर उमेदवारी दिली तर निश्चितच आम्ही निवडणूक लढवणार आहे.
नाही, तुतारी तुतारी नाही मिळली तर अपक्षाची भूमिका असणार.
ती भूमिका आत्ताच मी घेऊ शकत नाही, का तर त्या त्यावेळेस लोकांना विचारून पुढं कोण उमेदवार आहे, काय आहे, त्या त्यावेळेस आम्ही ह्या गोष्टी सगळ्या क्लिअर करू तुम्हाला.
आता समर्थकांचं काय म्हणणं आहे, कुठल्या पक्षाकडून तुम्ही उभं राहणार?
उमेदवारी हो का, आजपर्यंतच्या राजकारणात काय होत होतं, नेता सोडून जायचा, माणसं मागे यायची. आज माणसं म्हणते ती तुतारीत जावं तर आम्ही आहे. त्याच्यामुळे सगळीच जण जी म्हणत होती एक काळ आम्ही म्हणजेच पक्ष आहे, ती आज ती सुद्धा मंडळी तुतारीच्या मागे लागली.
तुम्ही देखील ब- बबन शिंदेच्या विरोधात तुमची ठाम भूमिका असणार आहे कायम?
घरातलं भांडण एवढं बाहेर विधानसभेपर्यंत येण्याचं कारण काय?
तो का उमेदवार कुणी का असेना, मला जर उमेदवारी मिळाली, पुढचा उमेदवार कुणी का असेना, मला सामोरे जावं लागणार आहे.